नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपले सर्वोच्च न्यायालय खरोखरच सर्वोच्च आहे. आजच्या त्यांच्या निर्णयावरून खरोखर असेच वाटते. महिलांच्या बाबतीत राजकारणी, समाजकारणी आणि सत्ताकारणी सर्वच जण बेंबीच्या देठापासून ओरडत असतात, पण पुरुष आणि महिला यांच्या बाबतीत केला जाणारा भेदभाव काही कमी होत नाही. आधी चित्रपटाचीच गोष्ट घ्या. नायकापेक्षा नायिकेला मिळणारा मेहनताना म्हणजेच रॉयल्टी किंवा मानधन अर्ध्यापेक्षाही कमी असते. महिला कामावर असताना त्यांना काही सवलती आणि त्यांच्यावर थोडीशी कृपा म्हणून त्यांना काही सुविधा देण्यात येतात. स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता आहे, हे सुभाषित आचार्य अत्रे यांनी आपल्या लेखनातून निर्मला रूपी पात्राकडून आणि नाटकामधून वदवून घेतलेले आहे. आपल्या पुरुषप्रधान समाजाची मानसिकता महिला जेव्हा मातृत्वाच्या उंबरठ्यावर असते तेव्हाही पुरुषी अहंकाराचीच निदर्शक असते, हे बऱ्याच वेळेला दिसून आले आहे. आपण संबंधित महिलेला ज्या काही सुविधा देतो ती आपली मेहरबानी आहे असे सुविधा देणाऱ्यांना वाटते. वर्षानुवर्ष म्हणा किंवा प्राचीन काळापासून म्हणा, ही पुरुषी मानसिकता दृष्टोत्पत्तीस आलेली आहे. गर्भवती महिलेला ज्या अवस्थेमध्ये विशेष सुविधा देण्याची गरज असते त्यासाठी सरकारने कायदे करून त्याबाबत 12 आठवडे भरपगारी रजा मान्य केलेली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने तीच रजा 26 आठवडे केलेली होती. अगदी दत्तक घेतलेल्या मुलासाठी सुद्धा 12 आठवड्यांची रजा आजकाल मंजूर आहे. ही रजा म्हणजे आम्ही वर म्हटल्याप्रमाणे मेहरबानी आहे असे आपल्या पुरुषप्रधान समाज व्यवस्था आणि सत्तेला वाटत होते. आज सर्वोच्च न्यायालयाचे खंडपीठाचे न्यायमूर्ती अभय ओक आणि उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने महिलांना ही रजा देणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे असा न्यायादेश देऊन महिलांना त्यांच्या हक्काची ग्वाहीच दिलेली आहे. प्रसूतीपूर्व काळामध्ये ज्या काही दक्षता घेण्यात येतात त्याचे महत्त्व निश्चितच आहे, पण प्रसूतीनंतर पहिले काही महिने बाळाच्या संगोपनासाठी काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या बाळाला त्याच्या मातेकडून दुग्धपान करणे अत्यंत गरजेचे असते. या सर्व बाबींचा विचार करून सर्वोच्च न्यायालयाने महिलांच्या हक्काची सनदच प्रकाशित केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाची या बाबतीत करावी तेवढी प्रशंसा कमीच होईल. परवाच न्यायमूर्ती अभय ओक यांच्या मातोश्रींचे निधन झाले आणि त्यांनी आपल्या मातोश्रींना ममतेच्या ममत्व भावाची आज जी काही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केलेच पाहिजे. हा न्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाचा निर्णय सुवर्णाक्षरांनी लिहिण्याचा आहे. तसेही भारताने जे जे अधिकार महिलांना दिलेले आहेत ते तथाकथित पुढारलेल्या देशांपेक्षा खूप आधी दिलेले आहेत. जगातील अनेक पुरोगामी, पुढारीपण करणाऱ्या आणि सुधारवादी राष्ट्रांमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. त्यामध्ये भारताची अनेक पाश्चिमात्य देशांच्या आधीच आघाडी होती. भारताने स्त्री पुरुष असा कोणताही भेदभाव किंवा लिंगभेद न करता भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर मतदानाचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानात हे कलम घातल्यामुळे किती मोठी भरारी महिलांना घेता आली ते आपण पाहतोच आहोत. आता तर सैन्यात मोठमोठ्या पदावर महिलाच आहेत. हे सर्व होत असताना महिलांना प्रसूती काळाची रजा हा आपला हक्क आहे असे कुठेही म्हणण्यात आले नव्हते. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठात आज जे झाले आहे ते मातृत्वाला अभिवादन करण्यासारखे आहे. त्याबद्दल न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाला अगदी मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.